महात्मा बसवेश्वर जयंती उत्साहात साजरी. विविध शासकीय कार्यालयातही प्रतिमा पूजन. समता नायक महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त आज अहमदपूर शहरातील महात्मा बसवेश्वर चौक येथे ध्वजारोहण करून मोठ्या उत्साहात बसवेश्वर महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी नियोजित बसवेश्वर पुतळ्याच्या ठिकाणी महाबसवेश्वराच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. अक्षय तृतीयानिमित्त समता नायक महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त महात्मा बसवेश्वर चौक येथे राष्ट्रसंतांचे उत्तराधिकारी श्री 108 राजशेखर गुरुशिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते ध्वजारोहण व प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी भक्तिस्थळाचे प्रमुख आचार्य गुरुराज स्वामी महाराज, माजी मंत्री बाळासाहेब जाधव, माजी मंत्री विनायकराव पाटील, माजी आमदार बब्रुवान खंदाडे, बसवेश्वर पुतळा समितीचे अध्यक्ष सामजी महाजन, राष्ट्रवादीचे सरचिटणीस शिवानंद तात्या हेंगणे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर, नगर परिषदचे मुख्याधिकारी संतोष लोमटे महाजन, भाजपा जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, भाजपा सरचिटणीस भारत चामे, माजी नगराध्यक्ष अश्विनीताई कासनाळे, ओमभाऊ पुणे, माधव पुणे, पांडू तात्या मिरकले, शिवराज पाटील, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष शिवाजीराव देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत मद्दे, भाजपाचे तालुकाध्यक्ष प्रताप पाटील, बाळासाहेब होळकर, नगरसेवक लक्ष्मीकांत कासनाळे, अभय मिरकले, संदीप चौधरी, रवी महाजन, राहुल शिवपूजे, विकास महाजन, ॲडव्होकेट इरनाथ कोरे, ॲडव्होकेट साम शेटकर, श्रीकांत मजगे, नागनाथ आप्पा लवराळे, संजय महाजन, शेखर सांगवीकर, निखिल कासनाळे, सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी, श्रीकांत मजगे, राजकुमार पुणे, शिवकुमार उडगे, प्राचार्य विश्वंभर स्वामी रामततापुरे, कपिल बिरजदार, अभिजित पुणे, संजय महाजन जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर गणेश मुस्तापुरे, गजानन गादगे, संगमेश्वर निटुरे सह मान्यवर उपस्थित होते. 6 महिन्यात पुतळा उभारणार आहे. जगज्योती महात्मा बसवेश्वर पुतळ्याचे काम अंतिम टप्प्यात आले असून शासकीय निधी प्राप्त होताच सदर पुतळा 6 महिन्याच्या आत स्थापना होणार असल्याचे पुतळा समितीचे अध्यक्ष साम महाजन यांनी.